नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक 26 एप्रिल 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे 56 वाहनांमधून 1000 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज लासलगाव येथे कांदा बाजारभावामध्ये थोडीशी सुधारणा ही पाहावयास मिळत आहे. लासलगाव येथे आज उन्हाळ कांद्याला कमीत कमी 700 रुपये, जास्तीत जास्त 1600 रुपये आणि सरासरी 1300 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच मुंबई येथे आज गोळा साईज कांद्याला 1600 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 1400 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1200 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा 800 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांद्याला 400 रुपयांपासून 700 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. आणि पांढरा कांदा 1400 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.